नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू करणार आहोत करंट अफेअर, chalu घडामोडी, जो की दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी तुमच्यासाठी खूप अतिशय महत्त्वाचे असे एम सी क्यू आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडलं असेल तर शेवटी एक लाईक नक्कीच करा. तर घेऊन आलो आहेत current affairs railway group D एक्झामसाठी, एन टी पी सी, तलाठी भरती, पोलीस भरती या तत्सम ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झामच्या अतिशय महत्त्वाचे current affairs या ठिकाणी आपण काय करणार आहोत, घेऊन आलेलो आहोत. चला तर वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात. तर आजचा पहिला व्हिडिओ आहे दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील प्रयाग महाकुंभ मेळा कोणत्या महिन्यात सुरू झाला? विचारले काय, कोणत्या महिन्यामध्ये प्रयाग महाकुंभ मेळा सुरू झालेला होता? तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ऑप्शन तर दोन हजार पंचवीसमध्ये प्रयाग महाकुंभ मेळा हा दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी महिन्यामध्ये काय झाला होता, सुरू झाला होता. तर ऑप्शन नंबर ए ह्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये भारतात शहात्तरवा दिल्ली रिपब्लिक डे परेड कधी पार पडली? दिल्ली शहात्तरवी दिल्ली रिपब्लिक परेड कधी पार पडली आहे? ऑप्शन नंबर ए पंधरा ऑगस्ट, ऑप्शन नंबर बी सोळा जानेवारी, ऑप्शन नंबर सी एक मे आणि ऑप्शन नंबर डी चौदा नोव्हेंबर. तर दोन हजार पंचवीसमध्ये शहात्तरवी दिल्ली रिपब्लिक डे परेड ही सव्वीस जानेवारी रोजी काय करली आहे, पार पडलेली आहे. म्हणून ऑप्शन नंबर बी हे तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर तीन, सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला भारताच्या कोणत्या राज्यात, सहा जानेवारी डेट लक्षात ठेवा, सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला भारताच्या कोणत्या राज्यात मोठा नक्षलवादी हल्ला झालेला आहे? मोठा नक्षलवाद्यांचा हल्ला झाला आहे. तर ऑप्शन नंबर ए आहे झारखंड, ऑप्शन नंबर बी आहे महाराष्ट्र, ऑप्शन नंबर सी आहे छत्तीसगड, ऑप्शन नंबर डी आहे ओडिसा. तर या ठिकाणी छत्तीसगडमध्ये सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला भारताच्या छत्तीसगड या राज्यामध्ये नक्षलवाद्यांचा हल्ला झालेला आहे, सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा डेट. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर फोर्थ, चार दोन हजार चौथा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने जागतिक आणीबाणी मद कधी दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने जागतिक आणीबाणी मदत म्हणून कोणत्या ऑपरेशनचे नाव जाहीर केले? म्हणजे ऑपरेशन कोणतं होतं की भारत सरकारने जागतिक आणीबाणीमध्ये त्या ऑपरेशनचं नाव जाहीर केलेलं आहे. A operation Suraksha, B operation Brahma, C operation Shakti, D operation Mitra. तर ऑपरेशन ब्रह्मा हे काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑपरेशन ब्रह्मा. लक्षात ठेवा, आणीबाणीच्या काळामध्ये ऑपरेशन ब्रह्मा सुरू केलेलं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसच्या दोन हजार पंचवीसच्या आर्थिक अंदाजानुसार भारताची जी डी पी ग्रोथ काय आहे? म्हणजे भारताची जी डी पी तर त्याचा अंदाज किती होता असा प्रश्न आहे. Option number A five point two percent, option number B सहा पॉईंट सहा पर्सेंट, ऑप्शन नंबर सी सात पॉईंट एक पर्सेंट आणि ऑप्शन नंबर डी आठ पॉईंट आठ पर्सेंट आठ पॉईंट शून्य पर्सेंट. तर याचं ऑप्शन आहे, ऑप्शनचं उत्तर आहे सहा पॉईंट सहा पर्सेंट. काय आहे? आर्थिक अंदाजानुसार जी डी पी ग्रोथ सहा पॉईंट सहा टक्के आहे. यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पुन्हा निवडले गेले ते पुन्हा निवडले गेले ते कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या पर परिषदेत कोण आंतरराष्ट्रीय संस्थेच्या परिषदेत कोणत्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे I C A O. या मध्ये भारताने I C A O निवडले गेले. त्या संस्थेचं नाव आहे आयकॅओ. क्वेश्चन नंबर सात आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या क्षेत्रात डिजिटल रुपी पायलट विस्तार केला? दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या क्षेत्रात डिजिटल रुपी पायलट विस्तार केला? ए पाच शहर, बी दहा शहर, सी वीस शहर, डी पंधरा शहर. तर किती शहरामध्ये डिजिटल रुपी पायलट विस्तार केलेला आहे? तर ऑप्शन नंबर बी दहा शहरामध्ये केलेला आहे.
त्यानंतर आठवा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या पॅरा ॲथलेटिक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या पॅरा ॲथलेटिक्स टीमने कोणत्या स्पर्धेत सर्वाधिक पदके मिळवली? Option number A Asian Para Games, option number B World Para Athletic Championship, C Paralympics, D Commonwealth Para Games. तर या प्रश्नाचं उत्तर आहे B World Para Athletics Championship Athletics Championship यामध्ये भारताच्या पॅरा ॲथलेटिक टीमने सर्वाधिक पदके मिळवलेली आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे नववा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात minimum support price M S P वाढीसाठी निर्णय कोणत्या पिकासाठी घेतला? कोणत्या पिकासाठी घेतला? दोन हजार पंचवीसमध्ये भारतात minimum support price M S P minimum support price वाढीसाठी निर्णय कोणत्या पिकासाठी घेतला? खरीप पिके, रब्बी पिके, तांदूळ पिके आणि डी फळे. तर या ठिकाणी रब्बी जी पिके आहेत त्या रब्बी पिकासाठी काय केलेलं आहे? मिनिमम सपोर्ट प्राइस घेतलेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे दहा, दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि काही देशांनी सामील होऊन कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचा विस्तार केला? भारत आणि काही देशांनी सामील होऊन कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचा विस्तार केला? A NATO, B ASEAN, C BRICS आणि डी ई यू. तर दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि काही देशांनी सामील होऊन ब्रिक्स जे आहे ब्रिक्स या संघटनेचा आंतरराष्ट्रीय संघटनेचा काय केलेला आहे? विस्तार केलेला आहे. त्यानंतरचा अकरा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे वार्षिक चलन साठे म्हणजे फॉरेक्स रिझर्व्स अंदाजे किती राहिले? ऑप्शन नंबर ए पाचशे अब्ज डॉलर, बी पाचशे पन्नास अब्ज डॉलर, सी सहाशे तीस अब्ज डॉलर आणि डी सातशे अब्ज डॉलर. तर ऑप्शन नंबर सी सहा या ठिकाणी काय आहे? ऑप्शन नंबर सी सहाशे तीस अब्ज डॉलर काय केलेलं आहे? फॉरेक्स रिझर्व्हसाठी राहिलेले आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर बारा, भारत दोन हजार पंचवीसमध्ये बारा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या योजनांतर्गत एक हजार सरकारी I T आयमध्ये स्किल हब सुरू करण्याची घोषणा केली? दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या योजनेअंतर्गत, योजनेचं नाव सांगायचं आपल्याला, कोणती योजना होती ज्यामध्ये एक हजार सरकारी I T I आणि मध्ये स्किल हब सुरू करण्याची घोषणा केली? A P M Setu, B skill India, C Bharat Kaushal आणि डी टेक भारत. तर या ठिकाणी भारत कौशल्यमध्ये काय केलेलं आहे? भारताने स्किल हब सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे ही एक योजना आहे या I T आयमध्ये स्किल हब सुरू करण्याची. एक हजार सरकारी I T आयमध्ये काय केली आहे? स्किल हब सुरू करण्याची घोषणा केलेली आहे या योजनेअंतर्गत. त्यानंतरचा तेरावा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात कोणत्या ऊर्जेच्या प्रकारात पहिली सहकारी मल्टीफीड म्हणजे सी बी जी प्लांट सुरू झाले? दोन हजार पंचवीसमध्ये भारतात कोणत्या ऊर्जेच्या प्रकारात, म्हणजे ऊर्जेचा प्रकार या ठिकाणी विचारलेला आहे तुम्हाला, पहिली सहकारी मल्टी फीड प्लांट सुरू झालेली आहे? A solar, B wind, C compressed biogas C B G आणि डी हायड्रोपॉवर. तर या ठिकाणी कॉम्प्रेस्ड बायोगॅस म्हणजे या ठिकाणी C B G compressed biogas याच्यामध्ये काय झालेलं आहे? सहकारी मल्टीफीड प्लांट सुरू झालेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे चौदावा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने जागतिक स्पर्धेत भारताने जागतिक पॅरा ॲथलीटमध्ये मिळवलेल्या पदकांची संख्या किती आहे? याच्यामध्ये किती पदक मिळवले ते आपल्याला काय करायचं या ठिकाणी सांगायचं, किती पदकांची संख्या किती होती. तर या पदकांची संख्या ए बारा, बी पंधरा, सी अठरा आणि डी वीस. तर यामध्ये आपल्या भारताने एकूण अठरा पदके काय केली होती? मिळवली होती. म्हणून ऑप्शन नंबर सी हे काय आहे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, पॅराच्यामध्ये अठरा पदके मिळवली होती. क्वेश्चन नंबर पंधरा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या वर्षासाठी डिजिटल रुपी पायलट विस्तार केला? डिजिटल रुपी पायलट विस्तार केलेला आहे कोणत्या वर्षासाठी डिजिटल पायलट विस्तार केलेला आहे? ए दोन हजार चोवीस, बी दोन हजार पंचवीस, सी दोन हजार सव्वीस आणि डी दोन हजार सत्तावीस. कारण हे डिजिटल पायलट विस्तार हा दोन हजार पंचवीसमध्ये झाला आणि पंचवीस वर्षासाठीच त्यांनी काय केलेलं आहे? ठेवलेला आहे. तर यानंतरचा सोळावा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात कोणता लोकसहभागी नागरिक संरक्षण म्हणजे मॉक ड्रिल सादर केला होता? दोन हजार पंचवीसमध्ये लोकसहभागी संरक्षण मॉक ड्रिल सादर केला होता? तर ए ऑपरेशन सुरक्षा, बी ऑपरेशन अभ्यास, सी ऑपरेशन रक्षा आणि ऑपरेशन शील्ड. तर या ठिकाणी ऑपरेशन अभ्यास अंतर्गत काय केलं होतं? लोकसहभागी नागरिक संरक्षण ड्रिल सादर केली गेली होती. त्यानंतरचा क्वेश्चन सतरा, दोन हजार पंचवीस India civil defence mock drill हे किती जिल्ह्यामध्ये पार पडले? India civil defence mock drill हे किती जिल्ह्यामध्ये पार पडले, म्हणजे जिल्हे एकूण किती होते त्याच्यामध्ये? ए एकशे ऐंशी, बी दोनशे, सी दोनशे चौवेचाळीस आणि डी तीनशे. तर C Indian India civil defence mock drill हे दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यामध्ये काय केलं आहे? पार पडले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे दोन हजार पंचवीस प्रयाग महाकुंभ मेळा, दोन हजार पंचवीस प्रयाग महाकुंभ मेळा हे मेळा कोणत्या ठिकाणी पार पडला? एक वाराणसी, बी प्रयागराज, सी हरिद्वार आणि डी अयोध्या. तर प्रयाग महाकुंभमेळा हा प्रयागराज येथे पार पडला आहे. त्याच्या नावामध्येच आहे प्रयाग महाकुंभमेळा, प्रयागराज या ठिकाणी काय केलेलं आहे? पार पडलेला आहे. क्वेश्चन नंबर एकोणीस, National Games of India, National Games of India अडतीस कोणत्या राज्यात पार पडल्या? National Games of India thirty eight कोणत्या राज्यात पार पडल्या? त्या राज्याचं नाव आपल्याला सांगायचं. National Games of India, A Uttar Pradesh, B Uttarakhand, C Maharashtra, D Karnataka. तर नॅशनल गेम्स ऑफ इंडिया अडतीसवी नॅशनल गेम्स ऑफ इंडिया ही उत्तराखंडामध्ये काय केलेली आहे? पार पडलेली आहे. मग उत्तराखंड हे काय आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे वीस, दोन हजार पंचवीसमध्ये देशातल्या आर्थिक फायनान्स क्षेत्रातील मोठा फिनटेक फायनान्स क्षेत्रातील मोठा फिनटेक जे फायनान्स क्षेत्र आहे, फायनान्स क्षेत्रातील मोठा फिनटेक समिट कोठे पार पडल्या? आर्थिक फायनान्स क्षेत्रातील फिनटेक समिट कोठे पार पडल्या? A New Delhi, B Bengaluru, C Mumbai, D Chennai. तर ऑप्शन नंबर सी हे काय आहे? मुंबई येथे काय केलेलं आहे? फिनटेक समिट मुंबई येथे पार पडलेली आहे. क्वेश्चन नंबर एकवीस, दोन हजार पंचवीसमध्ये थर्टी एट नॅशनल गेम्सचा उद्घाटनकर्ता कोण होता?
उद्घाटनकर्ता कोण होता? गेम कुठं झाल्या? उत्तर प्रदेशमध्ये. त्याचा उद्घाटनकर्ता कोण होता? उद्घाटनकर्त्याचं नाव काय होतं बघायचं आहे. आणि option number A President of India, B Prime Minister of India, C Home Minister of India आणि D Sport Minister of India. तर या ठिकाणी जे प्राईम मिनिस्टर होते त्या ठिकाणी काय करते होते? उद्घाटन करते होते थर्टी एट नॅशनल गेमचे. आणि प्राईम मिनिस्टर कोण आहेत? डॉक्टर नाही सॉरी नरेंद्र मोदी काय आहेत? प्राईम मिनिस्टर आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे विसा बावीसावा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये थर्टी एट नॅशनल गेम्स किती राज्य किंवा शहरामध्ये आयोजित करण्यात आल्या? मध्ये थर्टी एट नॅशनल गेम्स किती शहरामध्ये आयोजित करण्यात आल्या? राज्य तर एकच होतं, पण किती शहरामध्ये आयोजित करण्यात आल्या? पाच, बी सहा, सी सात आणि डी आठ. तर सात शहरामध्ये काय करण्यात आलं, त्याला आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसचे वार्षिक रुपये दोनशे आठ कोटीचे मदत पॅकेज कोणत्या कारणासाठी मंजूर करण्यात आले? जे वार्षिक पॅकेज होतं सातशे आठ कोटीचं, ते कोणत्या कारणासाठी मंजूर करण्यात आले होतं? ए आर्थिक मंदी, बी पूर्व भूस्खलन आणि सी कर सुधारणे, डी आरोग्य सुधारणे. तर दोन हजार पंचवीसचे वार्षिक सातशे कोट सातशे आठ कोटीचे जे पॅकेज होतं ते पूर आणि भूस्खलन हानी यासाठी मंजूर करण्यात आलं होतं. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये मूलभूत तंत्रज्ञान व नवीन अर्थव्यवस्था वाढीसाठी होत असलेल्या चर्चेत कोणते योजना समाविष्ट होत्या? कोणत्या जी योजना होत्या समाविष्ट होत्या? मध्ये मूलभूत तंत्रज्ञान व नवीन अर्थव्यवस्था वाढीसाठी होत असलेल्या चर्चेत कोणत्या योजना समाविष्ट होत्या? A Digital India, B solar energy insurance scheme, C smart cities, D Make in India. तर दोन हजार पंचवीसमध्ये मूलभूत तंत्रज्ञान, नवीन अर्थव्यवस्था जी आहे यांच्या वाढीसाठी होत्या चर्चेची कोणती योजना समावेश होती? याच्यामध्ये होती सोलार एनर्जी इन्शुरन्स स्कीम, यामध्ये काय होती? समाविष्ट होती. यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर पंचवीस, दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीतील कोणत्या महत्त्वाच्या इव्हेंटमध्ये दिल्लीमधील कोणत्या महत्त्वाच्या इव्हेंटमध्ये भारताचे सांस्कृतिक व सैन्य परेड पार पडली? भारताची सै सांस्कृतिक व सैन्य परेड होती ते कोणत्या दिल्लीतील कोणत्या महत्त्वाच्या इव्हेंटमध्ये पार पडलेले आहे? A Independence Day parade, B Republic Day parade, C Armed Force Day आणि डी कॉन्स्टिट्यूशन डे पॅरा. तर रिपब्लिक डे दिवशी हे काय झालेलं आहे? अर्थात सांस्कृतिक आणि सैन्य परेड पार पडलेली आहे रिपब्लिक डे परेडमध्ये. त्याच्यानंतरचे सव्वीसावा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसचे रिपब्लिक डे परेड भारतात कोणत्या दिवशी साजरा करण्यात आले? जी रिपब्लिक डे परेड होती भारतात कोणत्या दिवशी साजरी करण्यात आली? ए पंधरा ऑगस्ट, बी दोन ऑक्टोबर, सी सव्वीस जानेवारी आणि डी चौदा नोव्हेंबर. तर ऑब्विसली रिपब्लिक डे दिवशीच ती परेड झालेली असेल, त्यामुळे ऑप्शन नंबर सी सव्वीस जानेवारी. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर सत्तावीस, दोन हजार पंचवीसमध्ये देशातल्या रिलायन्स पॉवरचा सी एफ ओ कुठल्या कारणासाठी अटक करण्यात आला होता? देशातला जो रिलायन्स पॉवर आहे, जो रिलायन्स पॉवरचा सी एफ ओ कुठल्या कारणासाठी अटक करण्यात आला होता? ए करचोरी, बी खोटे बँक गॅरंटी, सी बाजार भांडवल गैरव्यवहार, डी चोरीचा माल. तर याच्यामध्ये दोन कारणासाठी ते सी एफ ओ पकडण्यात अटक करण्यात आला होता, एक खोटे बँक गॅरंटी आणि दुसरा चोरीचा माल. दोन कारणासाठी पकडण्यात आला होता. दोन्ही उत्तर बरोबर असतील. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले? जे सार्वजनिक गणेश उत्सव आहे या उत्सवाला राज्य उत्सव म्हणून कोणत्या राज्याने घोषित केलेले आहे? A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan आणि डी बंगाल. तर या ठिकाणी महाराष्ट्राने काय केलेलं आहे, या गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून काय केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. यानंतरचा क्वेश्चन आहे एकोणतीस, तंत्रज्ञान व भविष्य लेखापरीक्षणासाठी दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या मोठ्या फिनटेक समिटचे नाव काय होते? तंत्रज्ञान व भविष्य लेखापरीक्षणासाठी दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या मोठ्या फिनटेक समिटचे नाव काय होते? A goal global fintech summit fest, B India digital fest, C tech India summit, D fintech India expo. तर या ठिकाणी ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये काय केलेलं आहे, तंत्रज्ञान व भविष्य लेखापरीक्षणासाठी मोठ्या फिनटेक समिटचे नाव होते global fintech fest, global fintech fest. यानंतरचा तिसावा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये देशातील वातावरणीय बदलानुसार बदलानुसार केंद्र सरकारने कोणत्या प्रकारच्या विमा योजनेवर चर्चा केली? तर विमा योजना कोणती होती यावर चर्चा केलेली आहे. A health insurance scheme, B crop insurance scheme, C parametric climate linked insurance scheme, D life insurance scheme. तर paramedical climate linked insurance scheme यावरती काय केलेलं आहे? चर्चा केलेली आहे. तर हे आपलं उत्तर असेल. हे होते आजचे तीस current affairs. P D F हवी असेल तर कमेंट करा, पी डी एफ पाठवले जाईल टेलिग्राम चॅनलवरती. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.